IBN वृत्तवाहिनीच्या पत्रकाराला दमदाटी प्रकरणी जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे निषेध. आमदार अनुप अग्रवाल यांच्या सूचनेनुसार dhule मनपातर्फे 5 जूनपासून मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनामार्फत नकाणे तलावावर शोध बचाव कार्याबाबत प्रात्यक्षिक संपन्न. आणि बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर dhule मनपात उपायुक्त डहाळेंची police अधिकाऱ्यांसोबत बैठक. बांधकाम कामगार नोंदणीतील भ्रष्टाचार उघड करणाऱ्या IBN Marathi वृत्तवाहिनीच्या पत्रकाराला धक्काबुक्की व दमदाटी करणाऱ्यांचा निषेध नोंदवीत आरोपींना कठोर शासन व्हावे, पत्रकार संरक्षण कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाने केली आहे. जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, महाराष्ट्र शासनातर्फे सध्या संपूर्ण राज्यभरात सर्व जिल्ह्यांमध्ये बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात येत आहे. त्यांना विविध वस्तू असलेल्या किट वाटप करण्यात येत आहेत. या वितरण व्यवस्थेत होत असलेल्या भ्रष्टाचाराबाबत वृत्तसंकलन आणि वृत्तांकन करण्यासाठी गेलेले IBN 18 Marathi वृत्तवाहिनीचे जुन्नर पुणे येथील व्हिडिओ जर्नालिस्ट सचिन तोडकर यांच्याशी वाद घालत धक्काबुक्की व दमदाटी केल्याचा प्रकार घडला आहे. एवढंच नव्हे तर वाद घालणाऱ्यांनी सचिन तोडकर यांच्या वाहनाची तोडफोड देखील केली आहे. खरे तर हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील हल्ला आहे. सत्य परिस्थिती जनतेसमोर मांडण्यासाठी केलेल्या प्रयत्नांना दडपण्याचा भाग आहे. याचा dhule जिल्हा मराठी पत्रकार संघ तीव्र स्वरूपात निषेध करीत आहे. हल्लेखोरांना अटक करून त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, सुनील भगवान पाटील, कोषाध्यक्ष तुषार बाफना, प्रांतिक सदस्य प्रकाश शिरसाट, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक मोहन मोरे, पुरुषोत्तम गरुड, राजेंद्र सोनार, रवींद्र नगराळे, दीपक शिंदे, आकाश सोनवणे, वीरेंद्र मोरे, निलेश परदेशी, शांताराम अहिरे, सुभाष वाघ, गोरख गर्दे, संजय पाटील, जमील शाह, अनिस खाटीक, राकेश गाळणकर, दिग्विजय गाळणकर, पुरुषोत्तम पाटील, कल्पेश पाठक आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.
हां मनोज भाऊ.
ते IBN लोकमतचे ते उरले.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर या गावी IBN लोकमतचे प्रतिनिधी सचिन तोडकर हे वृत्तांकन करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या जे कामगार नोंदणीकृत एजंटची नोंदणी चालू होती त्या ठिकाणी ते बातमी घेण्यासाठी गेले ते व शूटिंग करण्यासाठी गेले ते. त्या ठिकाणी त्यांना भ्रष्टाचार आढळला. त्या भ्रष्टाचाराची बातमी करण्यासाठी गेले असता तिथे काही एजंटनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्या संदर्भात आज आम्ही dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी मॅडम सौ भाग्यश्री विस्पुते मॅडम यांना निवेदन देऊन संबंधित ज्या लोकांनी त्यांच्यावर मारहाण केली, तो भ्याड हल्ला केला, त्यांच्यावर कडक शासन लागावं, कडक कारवाई करण्यात यावी. तसेच पत्रकार संघाची जो काही पत्रकार संरक्षण कायदा अंमलात आणलेला आहे त्याची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी, तेही आम्ही मॅडमांना करण्यात आलं आणि dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. कुत्ते कमीने, तू मुझसे बच के नहीं जा सकता, मैं तेरा खून पी जाऊंगा. ज्येष्ठ हिंदी चित्रपट अभिनेते धर्मेंद्र यांचा चित्रपटात शत्रूवर संतापात तुटून पडतानाचा हा अत्यंत फेमस डायलॉग आता धुळेकरांना नक्कीच आठवणार आहे. कारण मोकाट कुत्र्यांच्या उपद्रवामुळे त्रस्त झालेल्या धुळेकरांना दिलासा देण्यासाठी 5 जून 2025पासून dhule महानगरपालिकेतर्फे मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण तसेच अँटी रेबीज लसीकरणाची मोहीम सुरू होत आहे. कोल्हापूर येथील सोसायटी फॉर निमल प्रोटेक्शन या संस्थेची या मोहिमेसाठी नियुक्ती करण्यात आली आहे. यासाठी शहरातील वरखेडी रोडवर Animal Birth Control Centre ABC centre कार्यान्वित करण्यात आलं असून तेथे ही सर्व प्रक्रिया पार पडणार आहे. धुळेकरांची मोकाट कुत्र्यांच्या त्रासातून मुक्तता करण्याच्या हेतूने आमदार अनुप अग्रवाल यांनी याबाबत महापालिकेला सूचना केली होती. त्यानुसार ही कार्यवाही होत आहे. शहरात काही वर्षांपासून मोकाट कुत्र्यांचा उपद्रव धुळेकरांसाठी मोठी डोकेदुखी ठरला आहे. गेल्या काही दिवसात तर मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात बालकांसह अनेकांचा जीव गेलाय. त्यामुळे मोकाट कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी त्रस्त धुळेकरांकडून होत होती. याबाबत आमदार अग्रवाल यांनी महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करीत मोकाट कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाची मोहीम तातडीनं सुरू करण्याची सूचना केली होती. तसेच सामाजिक कार्यकर्ता प्रभा परदेशी यांनी तर चक्क मोकाट कुत्रे महापालिकेत आणून महापालिकेला धारेवर धरलं होतं. त्या अनुषंगाने महापालिका प्रशासनाकडून कार्यवाही सुरू होती. मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण तसेच अँटी रेबीज लसीकरण करणं आवश्यक आहे. यातून मोकाट कुत्र्यांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठी Animal Welfare Board of India ही केंद्र शासनाची संस्था नियंत्रण व मार्गदर्शन करते. या नियमानुसार मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण व लसीकरण Animal Welfare Bank Board of इंडियाकडे नोंदणीकृत प्राणी कल्याण संघटना संस्थांनाच हे काम करण्याची परवानगी आहे. त्यानुसार dhule शहरातील मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण व लसीकरणासाठी कोल्हापूर येथील सोसायटी फॉर निमल प्रोटेक्शन या संस्थेला हे काम देण्यात आलं आहे. या मोहिमेला गुरुवारपासून प्रारंभ होत असून वरखेडी रोडवरील ABC सेंटरमध्ये संस्थेतर्फे मोकाट कुत्र्यांना पकडून त्यांचं निर्बीजीकरण, लसीकरण करणे, शस्त्रक्रियेनंतर 3 ते 4 दिवस त्यांचं संगोपन करणे, त्यानंतर मोकाट कुत्र्यांना जेथून नेलं होतं तेथे सोडण्यात येणार आहे.
या निर्बीजीकरणातून भविष्यात मोकाट कुत्र्यांच्या संख्येला आळा घालणे हे या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. dhule शहरवासियांनी महापालिकेच्या या मोहिमेला सहकार्य करावं. परिसरात उघड्या जागांवर उष्ट अन्न फेकू नये, हाडे आणि मांस टाकू नये, मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यांपासून सावधगिरी बाळगावी, आपल्या लहान मुलांसह ज्येष्ठांना एकटं सोडू नये, असं आवाहन महापालिका प्रशासनानं केलं आहे.
टेम्पररी नंबर राहणार हेडवरती, कानाच्या आतमध्ये, बॉडीवरती. तर या तारखेला जर एक नंबर आणला तर आमचा तो एक नंबर कोणत्या एरियातून आणला याची एक शीट बनतो. असे जर 40-50 डॉग तारखेला तर एका याच्यामध्ये 10 ते 15
एका ह्याच्यात किती राहणार तरी?
10 ते 15.
बॉडी वेटनुसार आणि अग्रेशनमध्ये असतील,
आणि पेशंट.
हा.
आजारी असतील किंवा पिसाळल्यासारखं वाटत असेल, त्यांना सेपरेट करण्यात येईल.
हा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीने नकाने तलाव येथे राज्य आपत्ती प्रतिसाद दलामार्फत शोध व बचाव कार्याचं प्रात्यक्षिक संपन्न झालं. मान्सूनपूर्व तयारी म्हणून जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या मार्गदर्शनाखाली dhule जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत नकाने तलाव येथे artillery centre, Deolali camp, Nashik येथील lieutenant major Kulkarni, lieutenant major Joshi आणि त्यांचे सहकारी यांनी जिल्ह्यातील विविध ठिकाणांची पाहणी केली. तसेच जिल्हाधिकारी विस्पुते यांच्याशी झालेल्या सविस्तर चर्चेनंतर त्यांच्या निर्देशानुसार police प्रशिक्षण केंद्र, SRPF मैदानावर SRDF केंद्र आणि अक्कलपाडा धरण येथे प्रत्यक्ष भेटी देण्यात आल्या. पाहणी दरम्यान आपत्ती व्यवस्थापनासाठी आवश्यक साहित्याची तपासणी करण्यात आली. तसेच संभाव्य आपत्तीजन्य परिस्थितीबाबत चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे नकाणे तलावावर राज्य आपत्ती दल मार्फत शोध व बचत कार्याची रंगीत तालीम घेण्यात आली. या प्रात्यक्षिकात पूर परिस्थितीत नागरिकांचे जलवाहनाने बचाव, प्राथमिक उपचार, शोधकार्य तसेच बचाव साहित्य आणि तांत्रिक उपकरणांचा वापर याचं वास्तववादी सादरीकरण करण्यात आलं. यावेळी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे समादेशक सोनवणे व त्यांचे टीमचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
येत्या 7 जून रोजी मुस्लिम धर्मियांचा पवित्र बकरी ईद हा सण आहे. हा सण आनंदाने, उत्साहाने, सर्वत्र शांततेत साजरा व्हावा, सणादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या उद्देशाने dhule महानगरपालिकेत उपायुक्त करुणा डहाळे यांनी dhule शहरासह विविध police ठाण्यांच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत बकरी ईद सणाच्या दिवशी police प्रशासनाने कशाप्रकारे काळजी घेऊन बंदोबस्ताचं नियोजन करावं, कुठेही सार्वजनिक स्वच्छतेबाबत प्रश्न निर्माण होणार नाही अशा प्रकारे काळजी घेण्याबाबत सूचना कराव्यात, सण साजरा करताना कुठेही वाद होणार नाही किंवा अनुचित प्रकार घडणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी या संदर्भात उपायुक्त करुणा डहाळे यांनी police अधिकाऱ्यांना सूचना केल्या. तसेच त्यांच्याकडून या संदर्भातील पूर्वानुभव, माहिती, कार्यपद्धती याविषयी माहिती घेत त्यांचीही मते जाणून घेतली. बैठकीला dhule शहरासह विविध police ठाण्यांचे police निरीक्षक आणि police अधिकारी उपस्थित होते.
आज महानगरपालिकेमध्ये बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका अधिकारी आणि police डिपार्टमेंट यांचे PI या सगळ्यांसमवेत महानगरपालिकेचे सर्व स्टाफ यांची बकरी ईद कशी शांततेत पार पाडावी या अनुषंगाने नियोजन करण्याच्या दृष्टिकोनातून बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये आपण सविस्तर सगळ्या यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. कशा पद्धतीनं नियोजन असेल, स्वच्छता, पाणी पुरवठा, लाईट व्यवस्था या सगळ्या बाबींचा यावर इथे चर्चा करण्यात आली आणि महानगरपालिका प्रशासन या अनुषंगाने सज्ज आहे. अशा पद्धतीत आपण व्यवस्थित आणि सुरळीतरित्या पार पडू अशी आम्हाला खात्री आहे. यामध्ये आपल्याला नागरिकांचं पण सहकार्य अपेक्षित आहे आणि सर्व बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा देते. Thank you.
Mee Maharashtra news चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.